आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या जानेवारी महिन्यातील म्हणजे 2024मधली ही सर्वात पहिली एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी आलेली आहे. ज्यांना संतान प्राप्ती झालेली नाही अशा लोकांनी भक्तिभावाने पुत्रदा एकादशीचे व्रत केले जातात, त्यांना भगवान विष्णूंच्या कृपेने अपत्यप्राप्ती होते अशी भाविकांची श्रद्धा देखील आहे. आणि पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपादृष्टी कायम राहते. त्यासाठी नक्कीच तुम्ही पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे आहे. त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबलं नसेल तर नक्की दाबा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पौष शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी व्रत केले जाते. ज्यांच्या घरामध्ये संतान प्राप्ती नाही त्यांनी नक्की पुत्रदा एकादशीचे व्रत करावे असं म्हटलं जातं. आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असं वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे आशीर्वाद लागतात. त्यासाठी आपण देवांचे व्रत केल्याने देखील देवांची कृपा, आशीर्वाद, फळ आणि यश मिळते. या व्रतामध्ये तोच एक अनुभव आहे की ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी हे व्रत करायला पाहिजे, मग तुम्हाला संतान प्राप्तीचे पुण्य मिळेल. तर आपण काय करायचं आहे, या दिवशी होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंची म्हणजे हर हर विष्णू यांची सेवा आपण करायची आहे. तर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट दूर होतात आणि श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष महिन्यातील ही पुत्रदा एकादशीचे व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनाने दुप्पट फळ मिळते असं देखील म्हटलं जातं. तर आपण नक्कीच पुत्रदा एकादशीला होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तुम्ही या गोष्ट लक्षात ठेवा, आपण फक्त या दिवशी तुळशीला स्पर्श करायचं नाही. आपल्याला पानं लागणार आहे किंवा तुम्हाला भगवान विष्णूंना पानं अर्पण करायचे आहे तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आहे किंवा तुम्ही विकत देखील आणू शकता. तर तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहते. तसेच भगवान विष्णूंना पिवळ्या फुलांची किंवा पिवळ्या तुम्ही वस्तू दान करू शकता. पिवळ्या फुलांचा हार श्री हरिहरी विष्णूंना तुम्ही घातला तर ते देखील प्रसन्न होतील. श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा टिळक लावणे विशेष फलदायी असते. त्यानंतर तो स्वतः लावा, त्यामुळे मानसिक तणावातून मुक्तता होते. तर आपल्याला उद्या ही जानेवारी महिन्यातील 2024 मधली मोठी पुत्रदा एकादशी आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकून आंघोळ केल्याने जीवनातील सर्व वाईट कर्म, पाप नष्ट होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केल्याने आपल्या जे काही पाप कर्म झालेले आहे त्यातून मुक्तता होईल आणि आपलं शुद्धीकरण होईल. त्यासाठी आपण नक्कीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे. तुम्हाला जर गंगाजल मिळालं नाही तर तुम्ही गोमूत्र देखील टाकू शकता किंवा तुम्ही पंचगव्य तुम्हाला सहज जिथे केंद्र आहे किंवा जिथे पूजेचे साहित्य आहे तिथं तुम्हाला पंचगव्य गंगाजल सहज मिळून जाईल. त्याचप्रमाणे आपल्या कुंडलिकेतील गुरु मजबूत होण्यासाठी, आपला गुरुग्रह मजबूत राहण्यासाठी, आपल्याला प्रत्येक कामात यश येण्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ का टाकायचं आहे तर आपल्या जे काही शरीरामध्ये नकारात्मकता आहे किंवा ज्या काही नकारात्मक गोष्टी आपल्या